बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त कुडाळ येथील राजमाता जिजाऊ चौकात मराठा समाजाच्या वतीनं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामीण रुग्णालय कुडाळ येथे 102 अँब्युलन्सवर ड्रायव्हर असणाऱ्या समीर इलियास मेहतर यानं अचानक येऊन लाईटचा सप्लाय बंद केला. यावेळी मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी त्याला आज दिवस कुठला आहे माहिती आहे का असं विचारलं असता त्याने मला माहीत नाही असं उत्तर दिलं. तसंच तुम्हाला शिवजयंती साजरी करण्याची परवानगी कोणी दिली असा उलट सवाल करत त्यांच्याशी अरेरावीची भाषा करू लागला. ही बाब शिवप्रेमींना कळताच ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्याला जाब विचारला.
टीव्हीएसच्या कार्यक्रमात कोणाची परमिशन होती? कोणी करून असं दाखवा.
दाखवा काय ते आमका आमका माहिती नाही खंय.
आणि एवढा जर समाजसेवक आणि समाज सुधारक असतील तर हे काय आहे?
ही साफसफाई कोण करून घेणार ती मग?
हे काय आहे?
शिवजयंती अडवायचं म्हणून अडवायचंय काय?
हं? मग हे हे उचलला पहिलं.
हे किती गाण्या दिसतात ते तुम्हाला ही?
त्या मुत्ता यांच्या होते, डोळे फुटले त्याचे. त्या कोपऱ्यावर आम्ही घाण साफ केली, फवारणी केली. वास सुटला दरवाजा याच्यापर्यंत.
अरे माणूस विचित्र आहे रे हा, माणूस विचित्र आहे हा. मग काय नाही केलं ना तुम्ही? Sir, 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 थांबा, सर, सर.
यावेळी शिवप्रेमी रमा नाईक यांनी त्या व्यक्तीला चोख उत्तर दिलं जाईल असं सांगितलंय.
आज दुपारी राजमाता जिजाऊमाता चौकात मराठा समाजातर्फे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने जे सांस्कृतिक कार्यक्रम चालू असताना समीर इलियास मेहतर, ग्रामीण रुग्णालय 102वर ॲम्ब्युलन्सवर कार्यरत असणारा जिहादी वृत्तीचा ही व्यक्ती येऊन तिकडे कार्यक्रम सुरू असताना अचानक त्याने लाईटीचा सप्लाय बंद केला. मराठा समाजाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी ज्यावेळी जाब विचारला त्यावेळी त्यांना अरेरावीची भाषा करायला लागले. त्याच्यानंतर ज्यावेळी सुहास सावंत यांनी म्हणाले की आज शिवजयंती आहे, त्यामुळे त्यांनी म्हणाले की मला काय माहिती नाही आणि तुम्हाला इथे परवानगी दिली कोण? ह्या अशा वृत्तीच्या माणसाला शिवप्रेमी जाब घ्यायला विचारले असता गेले असता तो फरार झाला आहे. पण आज ना उद्या त्या व्यक्तीला नक्की सकल हिंदू समाजातर्फे ठोकशाहीने त्याला उत्तर दिले जाईल.